नमस्ते, रिअल ट्रेजरमध्ये आज मी तुमच्या सर्वांसोबत शेजवान फ्राईड राईसची रेसिपी शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. schezwan fried rice बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली शिमला मिरची, एक वाटी बारीक चिरलेली कोबी, एक वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात, एक बारीक चिरलेला टोमॅटो, पातीचा कांदा एक चिरून घेतला आहे. त्यासोबतच सहा ते सात लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आहे. इथे मी एक वाटी तांदळापासून भात बनवून घेतलेला आहे. तर भात बनवल्यानंतर किंवा उरला असेल तर तो हाताच्या मदतीने मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आपला fried rice जो आहे तो मोकळा बनवून तयार होतो. त्यासोबतच इथे मी सोया सॉस, शेजवान सॉस आणि टोमॅटो केचप घेतला आहे. तर fried rice बनवण्यासाठी सर्वात आधी एका कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घालते. तेल मी इथे छान असं गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये मी चिरलेला लसूण घालते व परतवून घेते. आता यामध्ये मी चिरलेला कांदा घालते व तो देखील हलका नरम होईपर्यंत परतवून घेते. कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत मी परतवून घेतला आहे. आता यामध्ये मी पातीचा कांदा घालते व तो देखील परतवून घेते. आता यामध्ये मी शिमला मिरची, कोबी आणि टोमॅटो घालून नीट परतवून घेते. तर ह्या भाज्या लवकर शिजल्या जातील म्हणून मी यामध्ये थोडंसं मीठ घालते आहे व एकदा नीट मिक्स करते. भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या आहेत. आता यामध्ये मी कांद्याची पात घालते व दोन ते तीन मिनिटे परतवून घेते. दोन ते तीन मिनिटे झाली आहेत, सर्व भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या आहेत. आता यामध्ये मी भात घालते आणि भात जो आहे भाज्यांवरती पसरवून देते. आपण सर्व सॉस जे आहे ते भाज्यांवरती डिरेक्टली न घालता भात पसरवून मग त्यावरती घालणार आहोत, जेणेकरून की भाज्यांचा ओरिजिनल रंग तसाच राहील, फक्त भाताला रंग येईल. तर आता इथे मी तीन चमचे शेजवान सॉस म्हणजे शेजवान चटणी, दोन चमचे टोमॅटो केचप आणि एक चमचा सोया सॉस घालते व एकदा नीट मिक्स करते. तर तुम्ही बघू शकता भाताला खूप छान असा कलर आलेला आहे. तर सोया सॉस जो आहे तो कमीच घालायचा, सोया सॉसमुळे भाताला खूप डार्क असा कलर येऊ शकतो, पण तुम्ही बघू शकता इथे भाताला खूप छान असा कलर आलेला आहे. आता इथे मी भातामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि कांद्याची पात घालते व नीट मिक्स करते. तर मीठ घालताना काळजीपूर्वक घालायचं, कारण की भात शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं असतं आणि भाज्या शिजवताना पण आपण थोडंसं मीठ घातलं होतं.
तर आता हे नीट मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता भात खूप छान असा दिसतो आहे. अशाच प्रकारे आपला fried rice जो आहे तो बनवून तयार आहे. अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होतो, खायला देखील खूप चविष्ट असा लागतो. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.